मनमाड रेल्वे स्टेशन जवळ रेल्वे खाली पडून दोन तरुण मित्रांचा मृत्यू. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मनमाड जंक्शन रेल्वे स्टेशन पासून जवळच पुणे रेल्वे मार्गाच्या रुळावर दोन तरुण मित्रांचे मृतदेह दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. आनंद पगारे व निलेश पगारे असे मृत तरुणांचे नाव असून दोघेही धावत्या रेल्वे गाड्यांमधून फळ विक्रीचे व्यवसाय करीत होते. त्यांचा धावत्या रेल्वेतून पडून मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी मनमाड रेल्वे पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. सदर घटनेची माहिती मिळताच मनमाड शहरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. एका तरुणाचा मृतदेह लोहमार्गात दोन तुकडे झालेल्या अवस्थेत तर दुसऱ्या तरुणाचा मृतदेह लोहमार्गालगत आढळून आला. एकाच वेळी दोन तरुणांचे मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. नेमका अपघात की घातपात झाला याबाबत तर तर्कवितर्क लढविले जात आहे. मनमाड रेल्वे स्टेशन पासून जवळच पुण्याकडे जाणाऱ्या रेल्वे रुळालगत दोन तरुणांचे मृतदेह असल्याची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेऊन त्यांचे पंचनामे केल्यानंतर दोघा तरुणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी मनमाड उपजिल्हा रुग्णालयात पाठविले. मनमाड रेल्वे लोहमार्ग पोलिसांनी माहिती घेतली असता एका तरुणाचे नाव आनंद पगारे, वयवर्ष चोवीस, राहणार गायकवाड चौक, मनमाड, तर दुसऱ्या तरुणाचे नाव निलेश पगारे, राहणार जमदाडे चौक, मनमाड येथील असल्याचे निष्पन्न झाले आहे. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी मुक्ताराम बागुल, मनमाड.